नमस्कार. 4.5-5% मतदानाचा टक्का का वाढवला? 70 ते 80 लाख मतदान महाराष्ट्रातील जनतेने व इथल्या हिंदू समाजाने जास्त प्रमाणात केलं, कारण इथला हिंदू समाज जागरूक झालता. का जागरूक झालता? तर ह्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवरती जिहादी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात उभ्या झालत्या. त्यांना शक्ती दिली जात होती. ती शक्ती निस्तनाबूत करणं, त्यांचं षडयंत्र निस्तनाबूत करणं, ह्यासाठी महाराष्ट्रातील हिंदू समाजाने 4.5% मतदानाचा टक्का वाढवला. त्यामध्ये ज्या पवित्र गायीला आपण माता मानतो त्या मातेच्या सरेआम कत्तली महाराष्ट्रात केल्या जात होत्या, तर त्या कत्तली बंद झाल्या पाहिजे, ही पवित्र गाय वाचली पाहिजे. त्यासाठी शासनाने ह्या सर्व जिहादी प्रवृत्तींवरती आळा घातला पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने 4.5% मतदान वाढवले. महाराष्ट्र हा शिवरायांचा आहे, साधू संतांचा आहे, माता माऊलींचा आहे. अशा महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मोहीम, स्वराज्याचं स्वप्न ज्या गडकिल्ल्यातून पाहिलं, अशा गडकिल्ले गड जिहादच्या नावाने अतिक्रमण करून गडांची शोभा कमी करण्याचं काम जिहादी प्रवृत्ती करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचं काम जिहादी प्रवृत्ती करत आहे. अशा जिहादी प्रवृत्तींनी जी अतिक्रमण थडग्याच्या रूपात, दर्ग्याच्या रूपात ह्या गडकिल्ल्यावरती केले आहेत ते उद्ध्वस्त करावं, ह्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेने 4.5% मतदान वाढवलं. महाराष्ट्राच्या मातुमाऊली, महाराष्ट्रातील माता माऊली धोक्यात आहे. त्यांना खोटे नाटे नाटक दावून त्यांना विविध षडयंत्रामध्ये फसवले जात आहे. त्याला आपण म्हणतो लव्ह जिहाद. महाराष्ट्रात 1 लाखापेक्षा अधिक घटना ह्या महाराष्ट्रात घडल्या आहेत. त्या सर्व घटनांना आळा बसावं, याविरुद्ध सखोल कायदा व्हावा, या प्रवृत्तींना ठेचून काढावं, यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेने 5% मतदानाचा टक्का वाढवला आहे. या सर्व गोष्टीची काळजी घेऊन येत्या काळात सरकारने, प्रशासनाने जागरूक राहिलं पाहिजे. नाहीतर या जनतेने हा टक्का मंत्रिपदासाठी, विशिष्ट व्यक्तीला मुख्यमंत्री होण्यासाठी दिलेला नाही, तर हा देशातला जिहादी प्रवृत्तींना ठेचून काढण्यासाठी ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने हा 4.5% मतदानाचा टक्का वाढवलाय. हा विसरता कामा नये.